नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा करिअर अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण काही नवीन गणित आपल्यासमोर घेऊन आलो आहोत. त्याचा विषय असा आहे की काही विद्यार्थी असे आहेत की त्यांचं अनुकरण केले असता मला असं समजलं की बाबा त्यांना तो प्रश्न सोडवताना गोंधळ होतो. तर गोंधळ का होतो? प्रश्न सोपा असतो, सरळ असतो, साधा असतो, प्रॅक्टिस नसते. काय नसते? प्रॅक्टिस नसते. म्हणून काय होत असतं की त्या गणितामध्ये पोरं जे असते ते गोंधळून जातात. तर आपल्या तिथं गोंधळून जायचंय का? तिथं आपल्याला गोंधळून चालणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे? महत्वाची गोष्ट म्हणजे नेहमी नेहमी वारंवार तो प्रश्न सोडून पाहायचा आहे. जर तुमची प्रॅक्टिस रोजची व्यवस्थित असेल तर ते गणित तुमचं चुकणार नाही. तर असे कोणते प्रश्न आहे की जे नेहमी पेपरमध्ये उत- उतरतात आणि मुलं त्यामध्ये गोंधळ करतात, ते आता आपण पाहणार आहोत. ओके, तर मित्रांनो, बाळांनो, प्रश्न असा आहे, ओके, की एका प्राणी संग्रहालयातील मोर व सशांची एकूण संख्या आहे तीस. ओके, काय सांगितलं आपल्याला की एका प्राणी संग्रहालयातील मोर व सशांची एकूण संख्या आहे तीस. ओके, व त्यांच्या पायांची संख्या शहाण्णव आहे. किती आहे? शहाण्णव आहे. तर मोर आणि ससे यांची संख्या अनुक्रमे किती काढायची सांगितली तुम्हाला? तर काय सांगितलं? मोर आणि ससे अनुक्रमे किती, म्हणजे चार पायावाला सॉरी दोन पायावाला पहिले घ्यायचा आहे आपल्याला आणि चार पायावाला नंतर आला पाहिजे. लक्ष असू द्या. आता यात जमलिंग काय, घोटाळा काय, की यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की काही लेकरं असे आहे की त्यांना सशाला पाय किती हेच माहीत नाही. विषय असा आहे की सशाला पाय किती आहे हेच माहीत नाही. एक पट्ट्या तो म्हणतो, सरजी ससे को दो पैर होते. बोले, अरे कैसे भाई, ससे को चार पैर. नहीं नहीं सर, मैं अभी अब मेरे दोस्त के घर पे गया था, बोले उसके घर पे ससे बोले, वो ससा मेरे तरफ ऐसा पैर करके खड़ा था बोले. आता मायच्या याला कसं सांगायचं सशाला चार पाय असता बरोबर? तर त्याला समजून सांगितलं, बाबा ते सशाचे हात नाही तर पायच आहे. तर सशाला एकूण किती पाय आहेत? तर चार पाय आहेत आणि मोराला दोन पाय, असं त्याला समजून सांगावं लागलं तिथं. ओके, तसे विद्यार्थी दर बॅचला असतातच, त्यांना माहीत नाहीये की सशाला एकूण पाय किती आहे. तर बाळांनो, तर इथं प्रश्न असा आहे दादांनो की एका प्राणी संग्रहालया प्राणी संग्रहालयामध्ये मोर व सशांची एकूण संख्या आहे तीस. ओके, तर आपण काय सांगू की आपल्याकडे काय आहे? मोर, ओके, आणि ससे. ओके, आपल्याकडे काय आहे? मोर आणि ससे. तर मोर मोर समजूया आपण किती? एक्स. ओके, आणि ससे समजूया वाय.
ओके, तर यांनी सांगितलं की एका प्राणी संग्रहालयामध्ये मोर आणि सस्यांची संख्या दादा किती आहे? एकूण तीस आहे. म्हणजेच एक्स प्लस वाय बरोबर किती आहे? तीस आहे असं आपल्याला सांगितलंय. बरोबर आहे का? आता आपण सुरुवातीला काय करणार आहे? एक्स आणि वाय न पाहणार आहे आणि नंतर आपण काय करू की आपण त्याच्या ऑप्शननुसार काटछाट करून त्याचं उत्तर काढू. ओके, तर एक्स वाय आलं तर अर्ध्याला काय, अर्ध्याची फंडरी घाबरून जाते इथं. एक्स वाय आलं तर घाबरायचं नाही, घाबरले म्हणजे अडपला कार्यक्रम. ओके, तर तिथं सांगितलं एक्स प्लस वाय बरोबर काय आहे? तीस आहे. तर आता सस्यांना आणि मोरांना पाय किती? कारण दिलं काय, त्यांच्या पायांची एकूण संख्या दिलेली आहे, म्हणून मोरांना एकूण पाय दोन असते आणि सस्यांना एकूण पाय चार असते. ओके, म्हणून इथं काय सांगितलं, जे ससे आहेत आपल्याकडं आणि जे मोर आहेत आपल्याकडे यांची पायांची जी संख्या आहे ते एकूण किती आहे? शहाण्णव आहे. ओके, किती आहे? शहाण्णव आहे. आणि ससे, सस्यांच्या पायांची संख्या दिली आणि मोरांच्या पायांची संख्या दिली. ससे आणि मोर दोघांच्या पायांची संख्या म्हणून इथं दोन यक्स आणि इथं चार यक्स, म्हणून इथं आहे दोन यक्स प्लस चार, सॉरी चार वाय. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे की यांचे जे एक्स वाय आहे हे समीकरण आपल्याला सोडून घ्यायचं आहे आणि इथं एकतर एक्स आणि नाहीतर वाय कोणतीही संख्या आपल्याला काय करायची इथं समान करून घ्यायची आहे. म्हणून सुरुवातीला काय करूया आपण इथं दोनने वरती गुणून घेऊया, कारण काय, एक तर एक्स समान करा एक तर वाय समान करा त्यासाठी. ओके, दोनने गुणून, दोनने गुणून. ओके, तर पहा आपल्याकडे नवीन समीकरण तयार काय होईल, दोन गुणिले एक्स दोन एक्स प्लस दोन गुणिला वाय दोन वाय बरोबर दोन गुणिला तीस साठ. ओके, आता यांना वजा करून, काय वजा करून, ओके, तर इथं वजा करा, इथं वजा करा, इथं वजा करा, कळलं? तर समोर काय होईल, इथं दोन एक्स दोन एक्स काय होईल म्हणजे प्लस दोन एक्स आणि वजा दोन एक्स कटून जाईल. त्यानंतर काय करायचं आपल्याला, चार वाय मधून दोन वाय काढून टाकायचे. काय करायचे, चार वाय मधून दोन वाय काढून टाकले, उरले दोन वाय बरोबर आपल्याकडं काय उरलं इथं शहाण्णव मधून साठ गेले. किती गेले, शहाण्णव मधून साठ गेले, उरले बरोबर छत्तीस. तर बाळांनो आता इथं सांगितलं दोन वाय बरोबर छत्तीस आहे, तर काय करायचं, दोन वाय इकडं कट, बे एक बे आणि बे आठी सोळा, म्हणून वाय बरोबर उरले किती आपल्याकडे अठरा. वाय बरोबर उरले काय अठरा. लक्षात राहील, वाय म्हणजे काय आहे आपल्याकडे अठरा आहे. वाय एकूण दोघं मिळून किती आहे तीस आहे, म्हणून एक्स बरोबर आपल्याकडे काय राहील बारा. एक्स बरोबर काय राहील? बारा. कारण तीस मधून अठरा गेले, उरले किती? बारा. तर आपण सांगितलंय की क्रमवार इथं विचारलंय तुम्हाला की मोर आणि ससे किती, तर मोर म्हणजे सांगितलं एक्स आणि ससे म्हणजे सांगितलं वाय. काय सांगितलंय आपल्याला? मोर म्हणजे एक्स, ससे म्हणजे वाय. म्हणून एक्स म्हणजे किती? बारा आणि वाय म्हणजे किती? अठरा. तर आपले बारा अठरा हे ऑप्शन योग्य राहील. ओके, तर मित्रांनो, बाळांनो, लेकरांनो, कोकरांनो, समोर लक्ष असू द्या. आता विषय असा आहे की आपण तर हे पाहिलं एक्स नुसार वाय नुसार. आपण आता काय करायचंय, एवढा प्रश्न सोडवायला आपल्याला वेळ जाईल, तर आपण सहसा कधी कधी काय करायचं आहे किंवा नेहमीच जर आपण ऑप्शन नुसार जर हा प्रश्न सोडवला तर एकदम सोपा जाईल आपल्याला. ओके, त्यामुळे आपल्याला काय करायचंय, आपण पुन्हा एकदा हा प्रश्न काय करू, ऑप्शन न सुद्धा सोडून पाहू. आता ऑप्शन न उत्तर काय येईल आणि कसं येईल ते आता आपल्याला पाहायचं आहे. ओके, तर पहा काय सांगितलं इथं की आता सांगितलाय प्रश्न, सश्यांची आणि मोरांची एकूण संख्या तीस आहे. सश्यांची आणि मोरांची संख्या किती आहे आपल्याकडे? एकूण तीस आहे. म्हणजे त्यांनी सांगितलंय जे ऑप्शन मध्ये ज्या संख्या दिल्यात त्यांची बेरीज झाली पाहिजे एकूण पूर्ण तीस. ओके, तर पहिले सर्वप्रथम पाहून घ्या, इथं अठरा आहे, बारा आहे, अठरा बारा तीस, हे पण योग्य ऑप्शन आपल्याला वाटतंय, बरोबर आहे. इथं बारा अठरा हे पण योग्य वाटतंय, एकोणावीस अकरा, ओके, हे पण आपल्याला योग्य वाटतंय, अकरा एकोणावीस हे पण आपल्याला योग्य वाटतंय, बरोबर आहे का नाही? पण आपल्याला असंच पाहायचं नाहीये. सर्वप्रथम काय करायचंय, यांची बेरीज तीस आहे, सर्व ठिकाणी आहे. पहिल्या ऑप्शन पासून सुरुवात करायची आपल्याला. सर्वप्रथम सांगितलंय आपल्याला मोर, ओके, आणि ससे, मोर आणि ससे. ओके, तर मोर जर अठरा झाले, एकूण तीस आहेत, बरोबर आहे. तीन चार तीनही ऑप्शन चारही ऑप्शन काय आहे आपल्याला इथं काय दिलंय की बेरीज त्यांची सर्वांची तीसच आहे, पण पायांची संख्या आपल्याला किती आली पाहिजे त्यांची? शहाण्णव आली पाहिजे. आणि सुरुवातीला कोण आलं पाहिजे? मोर आला पाहिजे आणि नंतर ससा आला पाहिजे. ओके, तर सुरुवातीला मोर घ्या, सुरुवातीला मोर घेतले आपण अठरा. ओके, मोराला पाय एकूण किती? दोन, अठरा दोन्ही झाले छत्तीस. ओके, आणि ससे किती दिलेत पहिल्या ऑप्शन मध्ये? बारा. एकूण पाय किती आहेत यांना? चार, बार चोक अठ्ठेचाळीस. ओके, अठ्ठेचाळीस आणि छत्तीस एकूण किती झाले ते लक्ष असू द्या, चाळीस आणि तीस झाले सत्तर आणि हे चौदा झाले किती? चौऱ्याऐंशी. तर हे ऑप्शन योग्य होईल का? दोघं मिळून किती झाले?
चौऱ्याऐंशी झाले. हे ऑप्शन बरोबर राहील का? नाही. ओके, मग दुसरं ऑप्शन सेम तसंच करायचं आहे आपल्याला. सुरुवातीला मोर घेतले आपण किती? बारा आणि ससे घेऊ किती? अठरा. सस्यांना एकूण पाय चार आणि मोरांना एकूण पाय दोन. बार दुने चोवीस. ओके, आणि इकडं अठरा चौक बहात्तर. तर दोघं मिळून पाहायचंय शहाण्णव होतंय का? तर ओके, दोघं मिळून शहाण्णव होईल का? तर बहात्तर आणि चोवीस शहाण्णव झालंय. तर आपलं हे ऑप्शन इथं बरोबर आलंय. तर इथं आपण काय करू, बारा अठरा हे ऑप्शन जे आहे ते आपण हा पर्याय योग्य आहे असं समजू. आणि पुढे जायचं काही काम आहे का आपल्याला? तर हे उत्तर भेटल्यावर काही काही नमुने असते की हे झालं तरी चालले समोर निघले. ओके भाऊ, शांताबाई सारख्या तू काही चक्रा मारू नको. शांताबाई सारख्या चक्रा मारशील तर चक्राच मारत राहशील भाऊ. ओके, तर समजून घे दादा, काय सांगितलं, ऑप्शननुसार जर काढशील तर काही सेकंदामध्ये तुझं गणित निघेल. एक्स वाय काढशील तरीही काही सेकंद शिल शिल्लक लागेल, पण विषय काय आहे, एक्स वाय न तुझं उत्तर जे आहे ते योग्यच येईल, ऑप्शन ही योग्य येईल. ओके, जर ऑप्शन लक्षात नाही राहिलं तर एक्स वाय वापर, आणि एक्स वाय नाही लक्षात राहिलं तुला तर ऑप्शन न सोडवून बघ. ओके.